तर मित्रांनो, या पेंड्या धुवायला बघा, पेंड्या धुवायच्या आहेत, व्हाळावरती आलो आहे आणि एन टायमाला पाऊस आला. काय आणलं नाही, छत्री पण नाही, कागद पण नाही, कायच नाही. हे उबड पाड ई ही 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 ई उबड अरे असं हे उबड अरे ई ई.
भात लावायला शिकायचं असेल तर या आमच्याकडं, आम्हाला माणसांची गरज आहे.
हा आणि तर नमस्कार मित्रांनो, तर मी सिद्धेश भोसले तुम्हा सर्वांचं kokan_siddhya एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आता भात लावण्यास सुरुवात झाली आहे आणि आपला विषयमध्ये झाला होता की व्हिडिओ बंद करायचा, पण काही माणसं बोलले नको व्हिडिओ बंद करू, चालू ठेव, राहून दे चालू असेच. आणि आपला प्लॅन पण जरा कॅन्सल झाला जायचा मुंबईला. तर आता आपले व्हिडिओ असेच कंटिन्यू येत राहतील. तर आता मित्रांनो, पाऊस जोरदार सुरू झाला आणि भात लावणीला सुरुवात झाली आहे. आता आम्ही भात लावायला चालू केलं आहे, म्हणजे आज पाऊस लागला जोरात झालं म्हणून आम्ही जाऊन tracter आणला दुसरीकडून, पलीकडे तिकडे नेला होता त्या साईडला, तर तिकडे नांगरणार होतो, पण आता पाऊस लागायला लागला आहे म्हणून इकडे tracter घेऊन आणि इकडे चिखल करायला सुरुवात केली आहे आणि सुरुवात झाली आहे. पप्पा चिखल करतायत, आम्ही आलो आहे आता बांधावरती चिखल घालून आणि म्हणून या न्याहारी करायची म्हणून घरी आलो आहे. बघा या न्याहारी करायला भाकरी आहे चण्याची आणि आपली चण्याची भाजी आणि बटाटा आहे आणि नाचण्याची भाकरी आहे खायला या मंडळी. तर मित्रांनो, आता जाऊया न्याहारी करूया आणि डायरेक्ट भात लावायला. चिखल चालू आहे आणि भात काढून ठेवलं आहे पेंड्या, तर त्या पण धुतल्या आहेत, त्या धुवायच्या आहेत. तर जाऊया आता डायरेक्ट तिकडे खाऊन शेतात. चला मित्रांनो, हे बघा हे रेनकोट व तिच्याकडे काय, तर हे दिलेत मामाने मुंबईवरतून पाठवून, भरपूर दिले, 50 एक दिलेले, पण कसे ते टिकत नाही, एक दिवस घालू शकतो फक्त तेवढ्यापुरतं. म्हणून भरपूर जण आहे, भरपूर आहेत, तरी एक एक दिवस घालायचे, एक एक रोज नवीन. तर thank you मामा, चांगला उपयोग पडतोय भात लावायला. मोठ्या मामान पाठवलेलं, नितीन मामान. आणि ते बघा भात काढतोय मम्मी आणि थांबा दाखवतो. आणि वातावरण बघा, पाऊस सकाळपासून जोरदार चालू आहे आणि आता थांबला आहे थोडा, मगाशी पण ऊन पडलेलं आणि परत लागला आणि आता परत जरा थांबला आहे आणि सर्वकडे ढग काळे करून ठेवलेत बघा पूर्ण. आता परत येईल वाटतं जोरात एकदाच. आणि भात बघा केवढं वाढलं आहे ते, लवकर तरवा पेरला होता आपण. आणि त्या तरवा पेरताना म्हणजे आपलं भात पेरताना पण आपण व्हिडिओ काढलेले आहे, आपला आहे बघा आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि बघा मम्मी आणि मयादाची आई आहे भात काढतायत. हे आमचा मेन माणूस, सारखी किरकिर, घराचं सकाळचं झोपाय देत नाही, उठा उठा चला भात लावाय, पावसाला की चला भात लावाय. आणि हे बघा भात किती काढून ठेवलं आहे. आणि ते बघा तिकडे पप्पा वरती चिखल करतायत.
तुला म्हणताय
हे बघा इकडे सर्व मळ्यात तुंबलेत पाण्यान. सकाळी पाऊस पडला जोरात, तर ह्या मळ्यात तुंबले आहेत आणि वरती काय पाणीच नाही मळीत चिखल करण्यासाठी. तर वरतून घेतलं आहे, तिकडे सोडलं आहे पाणी. हे बघा कशी दाढ करतात, दाढ दाढ काय काय ठिकाणी दाढ म्हणतात, आपल्याकडे आम्ही भातच म्हणतो.
त्या तिकडे बघ तुला.
आणि हे बघा मम्मी पेंडी बांधते,
त्याला पेंडी बांधता येत नाही बाबा.
येतो येतो मम्मीकडं.
हे पेंडी बांधतात.
आता येते.
कोणाला शिकायचं असेल तेव्हा भात काढायला. आम्हाला भात माणसं पण कमी आहेत. पाहिजेत का माणसं पाहिजेत? अय हा काय बोलतेस?
मध्ये आले की तुला माणसं पाहिजेत का विचारतो भात लावा.
फ्रीमध्ये देणार पण शिकवणार मग तू काय पैसे हे घेणार काय?
बघ विचार.
ते पैसे देणार तुला शिकायचे पैसे घेतात काय?
गप राहिले तू शांत, काय पण बोलत राहतो नुसता काय म्हणणार काय नाही बोलत, बस काम कर इथं, काम कर.
<laughs> बोल ना काहीतरी.
मम्मी बोल, जो भात लावा येईल त्याला 1 लाखाचं बक्षीस. <laughs> तानूच्या खिशात.
1 लाख.
1 लाख असं तर मग घरातच बस.
तर मित्रांनो चला जाऊया, आपले क्लिप घेऊन झालेत शॉर्ट्स. आणि हे बघा आपल्या लावल्या केळी वाढलेत बघा. आणि तिथे चाफ्या झाड काय आहे काय माहीत नाही, जगले काय. हे बघा केळी बघा, आता ह्या उन्हाळ्यात ना पुन्हा सुकून जातात. आता पाऊस पडला तर एकदम आल्यात अजून रोजून जास्तच. काढायच्या होत्या त्या आणि दुसरी झाडं लावायची होती, ते रुजलेत. बघूया आता, ठेवायच्या थोड्याशा आणि बाकीच्या काढून टाकायच्यात. आणि इकडे वातावरण बघा. आणि तिकडे चंदाच्या जोडीला अजून एक ॲड झाला आहे माणूस, तो मेल आहे एक, आपले चंदा फिमेल आहे. चंदा माहीत असेल आपले जे ब्लॉग बघतात ते, दाखवेन तुम्हाला नंतर. ते बघा इथे आहे चंदा. तर चला जाऊया चिखल करायला. पप्पा आहेत तिथे एकटेच आणि आप्पा आहेत. आपल्याकडे 2 माणसं ॲड झालेत जास्त आता. तर चला जाऊया. तर मित्रांनो हा बघा चिखल म्हणजे 1 तास झाला आहे, म्हणजे दोनदा फिरवायला लागतो. तर एक पहिल्यांदा फिरवा त्याला 1 तास म्हणतात आणि 2 तास, तास म्हणजे तास करतात, म्हणजे एक आडवा तास असतो आणि एक उभा तास. तर आता 1 तास झाला आहे मारून, अजून 1 तास करायचा आहे, म्हणजे आडवा फिरवायचा आहे. आडवं नाही, आडवं फिरून झालं आहे, उभं फिरवायचं आहे. आडवं फिरवता फिरवता पाणी लागतं, नंतर मग पाणी लागल्यानंतर उभं फिरवायचं परत रिटर्न. आणि हे बघा पाणी सोडलं आहे वरतून.
हे बघा आप्पा पाणी सोडत आहेत, तिकडून पाणी घेत आहेत ते येल्लो टी शर्टवाले बाबा. आणि आपला tracter सारखा, tracter ला आज बरं नाही, ते सारखे किक तुटले. मग सकाळी पण एकदा तुटले, आता परत एकदा रिटर्न तुटले. पप्पा लावतात ते किक, ते बघा. आणि बघा चिखल बघा, आपले चिखल झाले एक, आणि तिकडे एक मळी आहे, ती एक बेरून ठेवले, आणि इथे एक आहे, ह्या तीन आहेत. हा तीन झाले की डायरेक्ट खालती जायचं आहे, ते तरवा काढतात तिथे. तर चला जाऊया आता चिखलात, जरा काम करूया, बघूया काय अजून किक लावत, अजून टाईम आहे, किक लावतायत, अजून वेळ आहे थोडा. जर किक लागेल तर tracter आपला चालू होईल. तर मित्रांनो आताच चिखल करून झाली, मी तास करून आले, मम्मीने खत पण मारले. आणि हे बघा भात आणून ठेवलं, आता एक एक पेंड्या टाकायच्या सर्व भातात. आणि त्यात मळीची पण तास करायला घेतला आहे, तिकडे दुसऱ्या मळीची चिखल करायला घेतले. तर आता हे भात टाकते आणि लावायला घेतील. आणि आपल्या आता अर्जंट कॉल आहे, जायला लागेल. आपला भाव तर ॲडमिशन करायचं कॉलेजला, तर जातोय जरा बाहेर. तर संध्याकाळी दाखवेन तुम्हाला परत, संध्याकाळपर्यंत लावणार आहेत, तर तेव्हा दाखवेन चिखल विकल करता लावताना सर्व. तर हे बघा आता पेंड्या टाकतायत. ए टाक. तर आता सर्व पेंड्या टाकून घेईल आणि नंतर सर्व पेंड्या टाकून झाल्यानंतर मग भात लावत घ्यायचं इकडून ह्या साईडून. तर मित्रांनो भात लावण्याला सुरुवात झाली आहे बघा. तर यंदाची पहिली मळी लावायला सुरुवात. आणि आमच्याकडे प्रोफेशनल माणूस आहे सानिया गोसावी भात लावण्यासाठी.
बुलेट ट्रेन सारखे खाली झाले चार चार इथं घेऊन.
<laughs>
तसंच घेते मी, त्याच्या मागे तसंच झालं, चार जण घेऊन जाणार.
त्याची मेर असते, ती मेर धरून चालते.
परत येणार खाली अजून टेन्शन घेऊ.
अजून एक ॲड झालाय ते बघा मयाच्या आहे. पटापट पटापट,
पटापट.
स्पीड नाही
स्लो गाडी.
सांगतो, स्पीड दाखव.
तू जा ना गप्पनी शांतपणी लावायला लागला तर एवढी मळी लावानी जा.
हे बघ आई, एक एक पेंडी लावून जाऊया.
जायचंय, थांब आता.
अर्धी पेंडी काढायची आणि लाव.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है?
अक्कल है।
सगळा भातच पेरून ठेवायला लागलो. हा सरबरीत आपला.
सांग काय देणार?
हा चाय बटर नाही, चाय खारी, मस्क्याची खारी.
मस्क्याची खारी, मस्का बटर असतो, खारी नसती.
मस्का बटर कुठं, मस्क्याची खारी.
नवीन लॉन्च आहे.
मग कसं तिथं ठेवलेला आहे ह्याला, नाही ती अडचण वाटत. फाय स्टार हॉटेलमध्ये जेवण देणार.
हा नाही, भात लावेपर्यंत बटर आणि चाय अनलिमिटेड आणि शेवटी सगळं लावून झाल्यावर मटन थाली.
चिकन वडे. हा
चिकन वडे, मटन थाली नाही, वडे चिकन स्पेशल डिश.
वडे चिकन. तू लावायला लागले सांगेल सिद्धू पटापट. तर किती दिवसांनी एक चिकन झाली आताची.
कोणाकोणाला ऑफर आवडले तर या लवकर, रिझ्यूम पाठवून द्या. रिझ्यूमची पण गरज नाही, असंच या. <laughs> आणि हा बघा, हा रेनकोट फ्रीमध्ये भेटणार,
मामान दिलेले आहेत आमच्या.
पॅकिंग दाखव, पॅकिंग बोलतो.
हे सांग ना, मामान दिलेले आहेत.
बोनस बोनस भेटणार.
फक्त पण जर तुमचं काम आवडलं.
भात लावायला शिकायचं असेल तर या आमच्याकडं, आम्हाला माणसांची गरज आहे.
हा आणि
तर बघ मामान पाणी बघ किती घेऊन टाकला नाही का तव्याच्या मध्ये.
चला मित्रांनो जाऊया, काम आहे आपलं आता. तर नमस्कार मित्रांनो, तर आता संध्याकाळचे 5 वाजले आणि आपण आलोय परत पुन्हा एकदा भात लावायला. तर ते आपण सकाळी गेलो होतो जरा कामानिमित्त, कॉलेजला काम होतं तर तिकडे गेलो होतो. तर यांनी आता इथे 2 बाया लावून घेतल्यात, हे बघा. तर मम्मी पप्पांनी आणि ते आजी आजोबांनी 2 माळ्या लावून घेतल्यात आणि बहीण होती सकाळी 5 जण होते आणि तिसऱ्या मळी चिखल करायला पण घेतले, बघू शकता. हे बघा, हे 2 मळ्या लावून घेतल्यात आणि इकडे तिसरी मळी लावायला घेतली. आता पाऊस खूप जोरात आला होता, तर गेलाय थोडा, आता पुन्हा एकदा येईल. काळोख केलंय पूर्ण.
तर मित्रांनो या नांगरून झाला तर चहा प्यायला या. हे बघा दुधाचा चहा, आमच्याकडे कोण कोरा चहा जास्त पित नाही, त्यामुळे दुधाचा चहा. आणि बघा सगळ्यांनी चहा घेतला आहे पियाला. <coughs> दम लागला tracter चालवून आता. चिखल बघा एकदम भारी झाले.
कसा अवतार आहे बघ, अवतार.
आणि बघा शेतकरी शेतकरी
इथे इथं इथं तास झालं.
माझी आई बडबडते मग मला. काय अवतार आहे.
चहा प्यायला या, चहा प्यायला. अरे बघा सर्वजण चहा प्यायला घेतला, मी पण घेतला आपला चहा. या चहा प्यायला.
कालचा तर अख्खा दिवस रखडवला ना मला.
आणि राकेश पप्पा आले आहेत चहा प्यायला. किती लावला माया?
दारातलं 9 मजा झाल्या.
झालं, सर्वांनी
कालपासून सुरुवात केली.
मग आता आम्ही तरी काय, काल आमचा दिवस फुकट घालवला ना, पाणीच नाही
आटपत घेतला नाही भात लावत.
आमचं पण काय पाणी
ना रे, नाही तर
काल आम्ही बसून काढलेला.
नाही,
मग आम्ही पण बसून काढली ना, नाही तर मग आमचं
कोण सांगतो पाणी नाही?
पण काल आम्ही लागले असता काल.
झालं असलं दारातलं काल आम्ही आटपलं असतं.
सांगेल कोण पाणी नाही?
काल मी नव्हतो ना, पाणी नव्हतं ना ते.
पाणीच नाही अजिबात.
हे पाणी नाही तर पायाखाली काय आहे?
आणि ते बरोबर पार आटलं झालं पुरं.
वॉटर वॉटर आहे वॉटर.
बरोबर झालं. त्यातलं झालं ना रत्नागिरी आटलं
नाही ह्या जया आहे.
हा ह्या जया.
भाकरी नाही भेटत ना आम्हाला.
तसंच करायचं.
ती भाकरी नाही त्याची होत, कडक होती.
हा, तसं काय कसं काय
भाताला चांगला एक नंबर.
चांगलं आहे ना. ना ते काय नागरात आमचा दारात आटपलं
ए त्या कोपऱ्यावर, आंब्याच्या कोपऱ्यावर आहे ना,
मगाशी मला वाटतं सचिन गेला
मग
आंब्याच्या कोपऱ्यावर तिथं पात्र आलाय ना, तो जरा लोट माझा काटा आहे,
काय स्वतः.
काटाच्या होय ना त्याला ते मग आता मग
तरी सकाळी उचललं मी.
दारातच होता आज.
हा दारात आता आज एक लावतात एक मध्ये आधी सर्व काढून आटपलं ना.
चला चहा संपला,
उद्या तिकडे ये.
आता उद्या आता काय एवढंच आहे.
जरा फिरून फिरून येऊया, फेरफटका मारून. मित्रांनो हा बघा इकडे बंटी भाई आपला जत चालत आहे. मेरन घे मेरन. पप्पा कुठे गेलं?
उबड. उबड. ए. उबड. ए. उबड. पाड. ई. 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 उबड. अरे तुझं. हे. उबड. अरे. ई. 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 अरे, अरे, ई. ई. पाड तुझं. हे. उबड. हे. ई. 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 ई पांडू. अरे. अरे. उबड. ई.
चल.
उबड. पाड तुझं.
चल, चल.
ई.
आते, आते.
मित्रांनो, आपण पण जरा ट्राय करतो जोत धरायचं, पण आपण कधी जन्मात काय जोत नाही धरलेला, कारण का आपण लहानपणापासून आपल्या घरात काय बैल बिल नव्हतं, तर आपल्याला काय जमत नाही. ज्याच्या घरात लहानपणापासून असेल, जर सवय असेल तर तो करू शकतो. आम्ही आता शेती करायला लागल्यापासून म्हणजे जोत होतं पहिलं, पण तेव्हा काय लहान होतं तेव्हा काय हाकवायला भेटत नव्हतं, जमत नव्हतं. मग नंतर tracter घेतल्यापासून आम्ही स्वतः tracter, मग tracter येतो, जमतं थोडाफार, पण जोतावरती नाही जमत. आता साधं ट्राय करतो. तर चला पेंड्या घेऊया, तिकडनं आवाज यायला लागला आहे, अजून शिव्या पडतील. तर हे बघा पेंड्या धुवायच्यात ना बाकी. तर बघा, तर मित्रांनो या पेंड्या धुवायला बघा, पेंड्या धुवायच्या आहेत, व्हाळावरती आलो आहे आणि एन टायमाला पाऊस आला आहे, काय आणलं नाही, छत्री पण नाही, कागद पण नाही, कायच नाही, मोबाईलसाठी पण कागद नाही, मोबाईल भिजणार असं वाटतंय. तरी पण वरती झाड आहे, एवढं का पाऊस लागणार नाही. बघा यंदा पावसानं काय करून टाकलं, सर्व झाडवर सर्व व्हाळात टाकले, म्हणजे वाऱ्याने तोडून टाकले सर्व. ते झाडं व्हाळाच्या बाजूला सर्व रान होतं ना, तर ते सर्व तुटून व्हाळात पडलं आहे बघा झाडं बीडं, तिथं पण झाडं वाकलेत काय काय. आणि आत्ताच हे झाड तुटलं बघा, मी जेव्हा नांगरतो ना जोताने तेव्हा तुटलं कारकन. या पेंड्या धुवून काढूया. मित्रांनो बघा आपण आपला माल आणला धुवून आणि आता लावायला घेतले लास्ट म्हणजे आज तीनच झाल्या शेवट, म्हणजे आता लेट झालं आहे, आता काय होणार नाही.
काय धंदा नाही त्याचा?
अरे ये जरा उशीर ये.
ये, ये. माणसानू ऐका माझं. पेंड्यांचा हमला.
कोणचा
पेंड्या.
पेंड्या, इसको पेंड्या बोलते.
तर मित्रांनो हे बघा झाली कंप्लीट. एक 3 महिने झाले आपले आज. आणि परत मम्मी आणि आजी गेले भात काढायला, पप्पा इथे आणि पप्पा इकडे. आपला tracter तर डायरेक्ट खालती घेऊन जाईल सकाळी. पाऊस असेल तर इकडेच करायचं आहे नांगरणी, आणि असेल तर तिकडे त्या पलीकडे जाईल, कारण का तिकडे पाणी भेटतं कंटिन्यू पाऊस नसला तरी पाटाचं.
भात गेला रे.
आणि हे बघा आता एक पपई काढला इथला, अक्षयदा पपई काढला आहे खायलाही, तुमचाच काढला आहे, तुमच्या झाडाचा पपई काढला आहे बघा, खायला या. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग इथे थांबूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलचे नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.
शेवटचा भाग.